येवला शहर व परिसरात मोटारसायकल चोरट्याने धुमाकूळ घालत अनेक मोटारसायकली चोरीस नेल्या होत्या. त्यामुळे येवला शहर व परिसरातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी माननीय बाळासाहेब पाटील, पोलीस अधीक्षक, nashik ग्रामीण यांनी आदेशित केले होते. त्याप्रमाणे माननीय तेगबीर सिंग सिंधू, अप्पर पोलीस अधीक्षक, मालेगाव, माननीय बाजीराव महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी, मनमाड यांनी मार्गदर्शन करीत येवला शहर पोलिसांना सूचित केले होते. येवला शहरातील शनी पटांगण येथून सार्थक गोरख चव्हाण, वय वर्ष 18, राहणार भाटगाव, तालुका येवला, जिल्हा nashik यांनी त्यांची प्लॅटिना मोटारसायकल MH 15 JL 0168 चोरीला गेल्याची फिर्याद 23 जुलै रोजी येवला शहर पोलीस स्टेशन येथे दिली होती. सदर गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025 BNSS 303 2 62 अन्वये अज्ञात चोरट्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्याचा तपास करणे कामी येवला शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गेठे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक पगार, पोलीस शिपाई दळवी यांनी तपास करत गुप्त माहितीच्या आधारे आरोपी शेखर सांडू जाधव, वय 29, राहणार रोटेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, हल्ली मुक्काम बाजीराव नगर, येवला, तालुका येवला व आरोपी सूरज सुनील सोनवणे, वय 22, राहणार शांतीबाग, नांदूर रोड, येवला, तालुका येवला, जिल्हा nashik यांना ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवतच आरोपींनी येवला शहर व परिसरात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. आरोपींकडून अंदाजे 65,000 रुपये किमतीच्या 6 मोटारसायकली पोलिसांनी जप्त करून हस्तगत केल्या आहेत. सदरील आरोपीकडून अजूनही काही गुन्हे उघडकीस करण्यासाठी येवला शहर पोलीस पुढील तपास करत आहेत.
येवला शहर पोलीस ठाणे येथे गेल्या आठवड्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 235/2025 BNS 302 आणि 62 अन्वये एक मोटरसायकल चोर चोरी करत असताना आपल्याला शनी पटांगणात मिळून आला होता. त्याच्याकडे अधिकची चौकशी केली तर त्याच्याकडनं त्याचा जो मुख्य आहे शेखर सांडू जगताप, हा राहणार वैजापूरचा, आणि त्याचा साथीदार सूरज सोनवणे यांनी आपल्या येवला शहरातून 6 मोटरसायकल चोरी दिल्याची कबुली दिली आहे. त्याच्यात आपण बॉक्सर, स्प्लेंडर, व्हिक्टर अशा मोटरसायकल उघडकीस आणलेल्या आहेत. त्याच्यात येवला तालुका पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर क्रमांक 620/24 हा उकल झालेला आहे आणि बाकीच्या गाड्यांवरून आपण इतर गुन्हे उकल करण्याचा प्रयत्न करीत आहोत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री संधू साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बाजीराव महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने केलेली आहे.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.